प्राथमिक आदर्श शाळा Durgawadi नंबर 2, जिल्हा परिषद रत्नागिरी, Chiplun रत्नागिरी. सर्व शिक्षण अभियान. सारे शिकूया पुढे जाऊया. चला आतमध्ये. हा गेट बीट बनवला इकडं. आता पहिला गेट होता पण आमच्या टायमाला पण मोठा दिसत होता. पाणी यायला टाइम लागतो. हे बघ इकडनं पण पाणी येतं. त्याला हात लावलास ना आता बोरिंगमध्ये इकडनं पाणी येतं. तिथं खाली हात लाव. हा इथनं पाणी येतं. उडा मार. हा ते बघ ते बघ. शाळा बंद असताना कोणीही वर्गात प्रवेश करू नये. तर तसे निदर्शनास आल्यास सदर व्यक्तीस कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आपल्याला मनाई केली रे आतमध्ये जायला.
हा पण वरची वेलांटी कोणी काढणार?
हां
वरची वेलांटी कोणी काढली?
दाखव कोणाही. हां असू दे, स्वच्छ मराठी आहे ती. त्याच्यानंतर हे आपला वर्ग म्हणजे आता हे नवतर बांधलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो गावी आहे काही दिवसासाठी. तर आताच आपण जाऊन आलो ते म्हणजेच गणपती कला केंद्राच्या इथे, आणि आता आपण चाललो ते म्हणजेच गावची शाळा, मळ्यातली शाळा. तर मी त्या शाळेमध्ये 3 वर्ष शिकलो, ती म्हणजे तिसरीपर्यंत, 2005च्या आसपास. त्याच्यानंतर मी मुंबईला गेलो. तर काही जण आहेत ना तर ते ह्या शाळेमध्ये शिकले आहेत, तर त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. आपली गावची शाळा. आपण येतो जास्त करून गावी मे महिन्यामध्ये किंवा इतर ठिकाणी म्हणजे काही कार्यक्रमानिमित्त येतो, पण शाळा वगैरे बघायला जात नाही. तर बोललो तो एक व्हिडिओ बनवूया स्पेशल आठवणीतला. तर आता मी आहे सध्या आपल्या बसस्टॉपच्या इथं, जो आमच्या Durgawadi जो मेन बसस्टॉप आहे तिथे आहे. हे बघा, हा बघा, इकडे मंदिर आहे छोटं, आणि त्याच्यानंतर इकडं वरती भैरवगड पर्यटन स्थळ. आपल्या इकडे भैरवगडसुद्धा आहे. मंजुत्री सरळ 4 किलोमीटर आणि तलवडे इकडे राईटला 5 किलोमीटर तलवडे, इथून 4 किलोमीटर वरती मंजुत्री. तर तिथूनसुद्धा आपण भैरवगडाकडे जाऊ शकतो. आमच्या इकडे हा वेगळा भैरवगड आहे आणि अजून दुसरे नाशिकला तिकडे आहे तो भैरवगड वेगळा आहे. तर अशा प्रकारे आहे दोन. मला पण माहीत नव्हतं पहिलं असे भैरवगड वगैरे, हा म्हणजे आपल्या इकडचा वेगळा आणि तिकडचा वेगळा. तर इकडनं आपण भैरवगडचा व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनलवर आहे 2 वर्षापूर्वीचा. जेव्हा जत्रा असते तेव्हा, म्हणजे गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी जत्रा असते वरती, तर मी गेलो होतो, माझा दादा आणि मी गेलो होतो 2 वर्षापूर्वी. तर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर जाऊन बघू शकता. आणि ट्रेकिंग चालू होते इथून मंजुत्रीपासून. आम्ही मंजुत्रीपासून गेलेलो होतो आणि तलावड्यावरनं डायरेक्ट शिडी आहे. तिकडनं थोडा रस्ता खराब आहे पण तिकडनं डायरेक्ट जाऊ शकतो. तर मित्रांनो आता आजचा व्हिडिओ जो आहे तो शाळेचा आहे. तर आता जाऊया, पोरं आहेत आपल्यासोबत 2-3, त्या शाळेत अजून शिकतायत. तर आज सुट्टी आहे, आज रविवार आहे, आज शाळा बंद असेल. तर आपल्या ज्या आठवणी आहेत त्या आपल्याला पाहायला भेटतील. म्हणजेच कोण कोण ज्या ज्या वर्गामध्ये शिकले असेल तर काही आठवणी असतील तर कमेंट्स करून नक्की सांगा आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आता सध्या आहे ते म्हणजेच आपल्या ब्रिजवर. इकडे हा जो ब्रिज आहे तो आताच ह्या वर्षी नवीन बांधला आहे. आणि पहिला जो ब्रिज होता तो खाली होता जरा, तर त्याच्यावरनं पाणी जायचं. नदीला आता पाणी खूप खूप कमी आहे. हे बघा इथं केवढा मोठा खड्डा आहे बघा हा बघा. आणि जे पाणी यायचं असं तर इकडे लागायचं, तर इकडे दगडी वगैरे टाकलेत आणि इकडे बांधण वगैरे धरलं जातं थोडं. यावर्षी नाही ना बांधण, इथं बांधण होतं,
गेलं वाहून.
वाहून गेलं. एवढं मोठं पाणी आलं तर नाही बघ केवढं. किती पिलर आहेत, एक दोन, दोन पिलर आहेत. तर इकडे आहे ती म्हणजे PSC आहे, PSC म्हणजेच पुरुषच्या PSCचं हे इकडं अजून एक काढलं आहे.
Sachin काका
तर इकडे पण आहे सुविधा. इथं कोण असतं काय? असतात ना, तर एमर्जन्सीसाठी इथं आहे. आणि आपली इकडे शाळा समोरच आहे. चला हे बघा आता 10 वर्ष झाली आमच्या इकडे टॉवर बांधलेत. हे येतात कोयनेतून वरतून, तिकडे बघा तिकडे आपली घर आहेत वरती, आणि तिकडनं असे लाईन आले कोयनेतून, ही इकडे जाते सावाड्याच्या तिकडं. असे ह्याच्यावर मोठे मोठे टॉवर वरती आहेत तिकडं वरती ह्या साईडला आहे बघा टॉवर, हा वरचा टॉवर आहे, शेवटचा वरचा सह्याद्रीतला टॉवर. आणि इकडे अर्धे टॉवर गेलेत. तर 10 वर्षापूर्वी हे बांधलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथून आहे आपली वाट शाळेत जायची. आता हे कसं वरती झाले म्हणजे चढ झाला इथं थोडा, हे ब्रिज बनवलं ना त्याच्यामुळे, नाहीतर इथून असा गेट होता शाळेत जायला आतमध्ये. तर आम्ही चालले ह्या शाळेच्या पाकाडीवरून, वाट आहे आतमध्ये जायला. आता सिमेंटची बनवले, पण पहिली दगडा बिगडाची होती. आणि हे सर्व चोंडे लावले जायचे तेव्हा, आता वसाड आहेत. आणि इकडनं अशी कुटवाई असायची, इथून गेट असायचा आतमध्ये यायला, कारण पहिले भात शेती केली जायची ना, तशी आता पण करतात आहेत. हे आजूबाजूचे शाळेचे आजूबाजूचे चोंडे केले जातात. हे बघा भात शेती केलेली आहे. आणि इकडनं आता काय हा चोंडा जो आहे, जो पूर आला त्याच्यापासून मग त्याच्यात खडक गेले तर ते नाही करत. अनुला आमच्या शाळेत जायची खूप आवड आहे, त्याच्यामुळं पटापट चालले आमच्याहून पुढं धावत धावत <laughs> ना.
मेले जाय.
इथून आम्ही मासं पकडायचो, खेळत असायचो ह्या मुशीतून. ह्या मुशीतनं डायरेक्ट इकडनं पाणी इकडं मासं बिसं बांधण बिंधण धरायचा. जर सुट्टी असली ना, हे बघ इथं पण बांधण आहे, बांधा इकडं लय मासं चढतात वाटतं.
आता नाही चढत.
आम्ही पावसाळ्यात असं ब्रेक भेटला ना की आम्ही इकडे यायचो. आणि आमच्या आहे ना इथनं थालीफेक भालाफेक व्हायचा इकडंपर्यंत.
तर हा आपल्या शाळेचा गेट. आता हे बनवलं आहे ते म्हणजेच आता दगडाचं बनवलं आहे. पहिलं आमच्या टायमाला फाडीचं होतं, फाडी वगैरे होत्या. आणि इकडे काजू वगैरे होते तेव्हा, आंबे होते. प्राथमिक पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा Durgawadi नंबर 2, जिल्हा परिषद रत्नागिरी, Chiplun रत्नागिरी, सर्व शिक्षण अभियान. सारे शिकूया पुढे जाऊया. चला आतमध्ये. हा गेट बीट बनवला इकडं. आता पहिला गेट होता पण आमच्या टायमाला पण मोठा दिसत होता. तू पण या शाळेत आहे अजून?
नाही रे बाबा, मी हायस्कूलला आहे.
तू पुढे गेला ना हायस्कूलला आहे. हा पुरसातल्या शाळेत आहे आता. हे दोघं अजून ह्या शाळेत आहेत.
मासा मारतायत.
<laughs> आणि इकडे बघा, इकडे आहेत
मासा मी इथं पकडतो इथं.
दर लावतो.
ना, ही बोरिंग आहे, उलटी केलेली आहे. आता याच्यातनं म्हणजे आम्ही जेव्हा जेवण वगैरे असायचं ना तर इथे येऊन ताटं धुवायची. हे तुम्ही पण येऊन ताटं धुता इथं? तुम्ही पण धुता? आम्ही पण धुवायचे ताटं, कारण आणि तेव्हा मोटार नव्हती, हापसून हापसून जीव जायचा आमचा. <laughs> कारण ह्या बोरिंगला हापसायला लागायचं. आता हापसून पाणी येतं, दाखव, काढ.
म्हणजे दम आहे काय आडवी पडाल खाली.
हा काढ, हापस बघू
होय होय, सावकाश सावकाश
येत आहे काय.
सावकाश सावकाश.
पाणी यायला टाइम लागतो. हे बघ इकडनं पण पाणी येतं, त्याला हात लावलास ना आता बोरिंगमध्ये इकडनं पाणी येतं, तिथं खाली हात लाव. हा इथनं पाणी येतं, उडा मार. हा ते बघ, ते बघ, तिकडनं हात काढ राज, इकडनं हात काढ, इकडनं हात काढ. हा इकडनं, अरे दोन्ही साईडनं कशाला काढलास, तिथं लावायचा फक्त. हा काढ, हा कर, हा इकडनं पाणी येतं बघ. हा अनुचा जीव गेला.
एकदा एकदाच होत, एकदाच भेंडी, एकदाच बोलत.
हा
आणि चोराचा पण जीव गेला.
<laughs> बस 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 बस. इकडे वॉशरूम वगैरे पहिल्यापासूनच होता. इकडे लेडीज आणि इकडे जेंट्स. जेंट्स आहे ना इकडे? हा इथे जेंट्स आहे या साईडला. हा नळ वगैरे नव्हते पहिले, आता नळ बांधलेत. आणि हा जेंट्स वॉशरूम इकडं पाठीमागं. आणि इकडनं ही भातशेती होती ती पहिल्यापासून. आणि हा आंबा पहिल्यापासून होता, केवढा मोठा झाला आहे बघा. आंबा पहिल्यापासून होता इथं, तेवढा तेव्हा छोटा होता आणि आता मोठा झाला आहे.
हो, आम्ही आंबे खातो, असं बोलणार नाही.
हा आंबा लागतात याला, कलमी आहे ना हा, तेव्हा आंबा नाही लागायचे. आणि इथून असं चढायला व्हायचं आतमध्ये, तेव्हा आमच्यासाठी हे लय छोटं होतं. तर इथून शाळा चालू होते. आणि हे बघा इथं आहे कार्यालय वरती.
आणि आतापासून आता पण तेच आहे, ऑफिसच आहे. आता लॉक लागले आणि रविवार आहे. इकडे जे पदाधिकारी आहेत त्यांचे नावं लिहिले आहेत. ही पहिली आणि दुसरी होती पहिली, हे दोन वर्ग ह्याच्यात बसायचे, पण ह्याच्यात इथं पहिली लिहिली आहे.
माझं अक्षर आहे.
मग ह्याच्यात किती वर्ग बसतात आता?
आता 4 वर्ग असतात.
एकात मग दोन ना, पहिली दुसरी,
नाही, दोन
अरे ते पहिली आणि इथं
नाही,
मग हां
दुसरी लिहिलं तर खोटं टाकलं.
चौथी आणि दुसरी.
असं बसतात. पहिले आमच्या टायमाला आहे ना, पहिली आणि दुसरी भरपूर पोरं असायची. एका एका ह्याच्यामध्ये 20 तरी 20-25 तरी असायचे पहिलीला दुसरीला. तर ही पहिली पहिली दुसरी आणि त्याच्यानंतर अबकडं नाही आहे, पहिली आणि दुसरी.
इथं नसायची अबकड.
हे बघा इकडं भारी एक काढले.
आम्हीच काढलेलं आहे ते, आम्हीच काढलेलं आहे ते.
माझी दिनचर्या, माझी दिनचर्या.
बघा माझं अक्षर कसं आहे,
हां तू काढले,
तुझं अक्षर नाही.
मग आपण बघू शकता.
भारी भारी.
ए नाही रे,
दरवाजा उघडा, खिडकी बघा जुनी लाकडाची खिडकी आहे, बंद करून गेलेत.
जुने आहे, कशाला बंद केली रे?
इथं दरवाजा होता आणि इथपर्यंत मी शिकलो. इथं दुसरी लिहिलं आहे, ॲक्च्युली दुसरी तिथं व्हायची त्या वर्गामध्ये, तिकडच्या इथं. आणि दुसरी आणि तिसरी, इथं तिसरी आणि चौथी बसायची, दोन वर्ग बसायचे इथे, तिसरी आणि चौथी. आता इयत्ता दुसरी आणि तिसरी केलं इथं. तर ह्या वर्गामध्ये आतमध्ये काले आता जेवण असतं.
जेवता. हो.
हां जेवण असतं इथं. म्हणजे इथं कोण बसत नाही आता, नाही, हे सर्व वर्ग बंद असतात.
नाही नाही, हा आणि तो आणि तो आणि हा.
हां आज म्हणजे इकडं फक्त आता हे असेच जे चांगले वर्ग आहेत, पाणी गळत नाही, कारण पाणी गळतं ना ह्याच्यात शाळेत, पाणी गळतं त्याच्यामुळं.
हो, हे बघ इथनं घर असतं ना.
हां इथून गळतं, पण वर्गात गळतं पाणी नाही ना.
नाही,
तर इकडं पाचवीचा वर्ग, हा पाचवीलाच वर्ग आहे, हा पण लॉक आहे. जर बघायला भेटलं असतं तर बरं झालं असतं आतमधून.
हे बघ काका, एक वर्ग उघडा आहे, एक वर्ग आपला उघडा आहे.
हां अरे हां, हे बघ इथं खिडकी आहे. हां इथं बेंच आहेत रे.
हा
हे बघा आतमध्ये वर्ग आता ब्लॅकबोर्डचे हिरवे बोर्ड झालेत. अशा प्रकारे आहे आतमध्ये आता. तर हा बेंच पहिल्यापासून होता असा, बाकी सर्व आम्ही खाली बसायचो सर्व. या लाद्या वगैरे पहिल्यापासून होत्याच, लाद्या नाहीत आता, हा लाद्याच आहेत, मला वाटलं कोपा टाकले कडाप्याच्या. आणि असे सर्व प्रकारे आहे गावची शाळा आता. इकडनं बघायला भेटायचे तिकडनं खिडकीतून जास्त करून.
कोण येतंय कोण नाही.
पण मी ह्या वर्गामध्ये नाही गेलो, ह्या दोन इकडच्या वर्गांमध्ये मी बसलो नाही जास्त करून. हे दोन वर्ग मी इथं शिकलो, पहिली दुसरी आणि तिसरी, तीनच वर्ष मी ह्या शाळेत शिकलो. आणि प्रार्थना ह्या कोणत्या तरी वर्गात व्हायची, आता तुमची तिकडे होती ना, पण आमची प्रार्थना I think मला वाटतं ह्या वर्गात व्हायची. हा वर्ग मोठा आहे काय?
हो हो
हा ह्या वर्गात प्रार्थना व्हायची. हा बंद आहे का वर्ग?
होय.
नको तोडू नको रे, लात नको नको नको, राहू दे, लॉक राहू दे.
खुलल खुलल.
तर ह्या वर्गामध्ये आमची प्रार्थना व्हायची. याला ह्याच लाद्यात, कोटा लाद्या आतमध्ये पेटीवर वगैरे प्रार्थना व्हायची आमची सकाळ सकाळ. आणि हा आहे इकडं शेवटचा वर्ग. त्याच्यानंतर शाळा म्हणजे पोरं जायची ती म्हणजेच हायस्कूलला, जसा हा गेला आहे. तुमच्या वर्गाने तुमचा हा लास्टचा वर्ग असायचा, सातवी. ह्याच्यामध्ये आता आहेत ना सगळी कौलं बिवलं ठेवली आहेत वरती बघा, पूर्ण पोकळ आहे, पाऊस येतो आतमध्ये, तर वर्ग खराब झालेत, त्याच्यामुळं इकडे नवीन बांधलं होतं त्याच्यानंतर. आणि हा जो असायचा ते आमच्यासाठी स्टेज होता हा पहिला, हा चौरस होता, डान्स वगैरे इथं व्हायचे. तुमचे गॅदरिंग म्हटलं जायचं, गॅदरिंग इथं व्हायची आमची.
आमचे नाही होत.
आणि इथं म्हणजे झेंडावंदन वगैरे केलं जायचं.
हा
तर झेंडाचं हाय अजून इथं. तुम्ही आला होता झेंडावंदनला? आला होता ना? झेंडावंदन वगैरे इथंच व्हायचं. आणि गॅदरिंग ह्या चौतरा बघा, चौतरा दिसतोय ना, हां, तर ह्याच्यावर गॅदरिंग व्हायची इकडे.
माहिती आहे.
रात्रीच्या आम्ही यायचो गॅदरिंगला, स्पेशल रात्रीची गॅदरिंग. आता काही पोरं राहिली येत नाहीत शाळेमध्ये. जास्तीत जास्त किती पोरं आहेत?
11.
11च पोरं आहेत, म्हणजे ते पण अलग अलग असतील ना, पहिली दुसरी वगैरे.
20 मुलं होती ना, 20 मध्ये सगळी गेली.
म्हणजे 11च राहिले, त्याच्यामध्ये पहिली दुसरी वेगळी अशी आहेत. म्हणजे आता शाळेमध्ये पहिलीलाच 11पेक्षा जास्त असायची. आता बघा शाळा आहे पण आता पोरच नाही राहिले. मग वरतून शाळा बघा कशी दिसते. ही अशा प्रकारे शाळा कौलारूच आहे, ही जुनी शाळा आहे, तरी पण अर्धे वर्ग इकडचे दोन बंद पडलेत. आणि ही आता नंतर बांधलेली शाळा आहे, म्हणजेच आता हिला झाले असतील 5-6 वर्ष. तर ह्याच्यामध्ये जाऊया, इथं मी पण नाही बघितली शाळा. चला,
काका वर्ग उघडा आहे.
हा वर्ग उघडा आहे.
शाळा बंद असताना.
शाळा बंद असताना कोणीही वर्गात प्रवेश करू नये, तर तसे निदर्शनास आल्यास सदर व्यक्तीस कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आपल्याला मनाई केली रे आतमध्ये जायला.
हा पण वरची वेलांटी कोणी काढला?
हां
वरची वेलांटी कोणी काढली?
दाखव कोणाही, हां असू दे, स्वच्छ मराठी आहे ती. त्याच्यानंतर हे आपला वर्ग म्हणजे आता हे नवतर बांधलेलं आहे. आतमध्ये जाण्यास मनाई आहे, आम्ही पण नाही जाणार. आतमध्ये आवाज घुमतोय, इको होतोय आवाज, खिडक्या वगैरे बंद आहेत ना, त्याच्यामुळं इकडने अशा प्रकारे शाळा आहे. म्हणजे आता जे म्हणजे कार्यक्रम होतात ते इथं होतात. हां, जे सत्कार बित्कार देतात वगैरे. अच्छा इथे, अच्छा ह्या नवीन वर्गात हे एक सुस्वागतम, हा इकडे वर्ग आहे नवीन.
या वर्गात आणि त्या वर्गात.
हे दरवाजे लावलेत आणि जाळी पण आहे, स्लायडिंगच्या खिडक्या आहेत. आता खोल, हा खोलतोय दरवाजा.
आईच्या गावात.
अरे बेंच आहेत रे, बेंच आहेत वर्गाला.
माझा हा बघ तो लास्टचा
तू इथं बसतेस?
तो खालच्या अंचल.
म्हणजे बॅक बेंचरच आहे तू?
हो.
पुढं बसायचं, बॅक बेंचर्स आहे तर हाव बनते, पुढं बसायचं ना.
पुढे नाही बसायचं.
हां, या अशा प्रकारे हा आता ही नवीन शाळा. इकडं पडदा आहे रे, प्रोजेक्टर आहे काय?
हो.
प्रोजेक्टर कुठं आहे? नाही आहे
काढली ना.
प्रोजेक्टर नाही आहे. ही खिडकी लावून ठेवूया, पडदा लावला आहे आतमध्ये. तर मित्रांनो अशा प्रकारे हे नवीन वर्ग आणि हे जुने आप तुम्हाला दाखवले, कारण आपण त्या जास्त करून जे जुने जुने पोरं आहेत माझ्या वयाच्या वरचे, म्हणजे मी नंतर शिकून सोडून दिली शाळा, मुंबईला गेलो होतो. आणि त्याच्यानंतर बाकीचे त्यांना आठवणी असतील तर कमेंट्स करायला विसरू नका आपली शाळा. तर आता इकडे गवत वगैरे वाढलं आहे, पण हे काय आहे रे, हे काय आहे?
शेड आहे शेड.
जेवण बनवायला? आता जेवण बनतं त्याच्यात नाही ना?
नाही.
तर हे जेवण बनवायला शेड होती आमची. जेवण बनवायचं त्या सातवीचा वर्ग आहे ना त्याच्या बाजूला होतं तेव्हा, तिथं जेवण बनवायचं असं, त्या काकी येऊन बनवायच्या. तर अशा प्रकारे आहे. आता हे गवत काढायला येतील ना काही दिवसांत?
नाही.
हां,
असं चटई आम्ही आणतो.
चटई अंथरून काय करता हो?
गवत मरतो.
गवत मरत.
ते काय ते काय तिकडं मेलेलं झेंड्याच्या इथं.
अच्छा, हे चटई अंथरून गवत मारतं म्हणजे हां बरोबर, त्याला ऊन नाही लागलं की गवत मारणार ना, बरोबर. तर आम्ही आता गाई हाकवत आहोत,
हाय.
शाळेच्या गेटवरच आहो. आता शाळेतनं निघालेलं आहे बाहेर, घरी जात आहे आणि आपल्याला गाई भेटलेत.
हा कधी ऐकला?
बाबा ना कुठच्या वाडीचं? हां, ह्या गाई कुठच्या आहेत? अच्छा, पाटलांच्या आहे. हाय, चला. ही बघा इथे एक विहीर आहे, त्या अजून आहे. आम्ही जेव्हा शाळेत यायचो ना तेव्हा ह्या विहिरीतनं पाणी पियायचो, बॉटल भरून घेऊन जायचो. तुम्ही ह्या गावातले वाडीतले असाल, आपल्या वाडीतले जे कोण व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी कमेंट्स करून सांगा ह्या विहिरीला कोणाची विहीर म्हणतात, नक्की सांगा. खूप खोल आहे आतमध्ये, आता काळोख आहे त्याच्यामुळे दिसणार नाही आतमध्ये, त्यामुळे दाखवत नाही. एका व्हिडिओमध्ये मी दाखवली होती ही विहीर, छोटीशीच आहे, म्हणजे आकार तिचा छोटा आहे पण खाली खूप खोल आहे. दगडाचीच आहे, जुनी विहीर आहे हा, दगडाची बांधलेली. आता ज्या विहिरी RCCच्या बांधल्या तरी ढगरतात, पण ही किती वर्षापूर्वीची विहीर आहे, अजून तशीच्या तशी आहे. खूप भारी ना. आणि पाणी तिचं एवढं थंडगार, फ्रीजसारखं पाणी, कारण वरती हिरवंगार आहे ना, त्याच्यामुळे वरतून पण नेट टाकलं आहे आता, आणि खूप भारी. इथून बघा ज्योती आपला हा मंडपाचा कड्या दिसतो इथून, आमचा धबधबा आपल्या घराच्या इथून पण दिसतो सह्याद्रीतला.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ छोटासाच होता, 2 व्हिडिओ आपण केले. गणपतीकडे गेलो होतो चित्रशाळेत आणि आता शाळेत जाऊन आलो. तर मोठे व्हिडिओ होतील म्हणून छोटे छोटे व्हिडिओ केले, 2 व्हिडिओ केले. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ स्पेशल होता शाळेचा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आता आपण बसस्टॉपवर आहोत, आहे आपला आहे बसस्टॉप Durgawadi चा, हे आताच बांधलं आहे ते छोटंसं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्स करून सांगा, ह्या व्हिडिओ नक्की कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या. चला चल बाय बाय कर, Bye bye.
Bye bye.